Hello friends, Gitai English Class आपले स्वागत आहे. जर तुम्ही मराठी आहात, English समजतं पण बोलताना sentence अडकतात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रोजच्या वापरातील मराठी sentence आणि त्यांचं सोपं नॅचरल English तसेच कॉन्फिडन्सने कसं बोलायचं हे शिकवणार आहोत. ग्रामरची भीती बाजूला ठेवा, फक्त ऐका, बोला, रिपीट करा. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. How was your day? तुमचा दिवस कसा गेला? My day was good. माझा दिवस चांगला गेला. It was a busy day. आजचा दिवस खूप गडबडीचा होता. I learned something new today. आज मी काहीतरी नवीन शिकलो. That's interesting. ते रंजक आहे. Tell me more about it. त्याबद्दल अजून सांगा. I will tell you later. मी नंतर सांगेन. I am feeling relaxed. मला आता आराम वाटतोय. I need some rest. मला थोडा आराम हवा आहे. Let's go for a walk. चला फिरायला जाऊया. The weather is nice. हवामान छान आहे. It may rain today. आज पाऊस पडू शकतो. Carry your bag properly. तुमची पिशवी नीट घ्या. Don't forget your keys. तुमच्या किल्ल्या विसरू नका. I am almost there. मी जवळजवळ पोहोचलो आहे. Please wait at the gate. कृपया गेट जवळ थांबा. I will meet you there. मी तिथे भेटेन. Let's have tea. चला चहा घेऊया. I prefer tea. मला चहा जास्त आवडतो. I prefer coffee. मला कॉफी जास्त आवडते. It tastes good. याची चव चांगली आहे. It's too spicy. हे खूप तिखट आहे. It's too sweet. हे खूप गोड आहे. I don't like it much. मला ते फारसे आवडले नाही. I like it a lot. मला ते खूप आवडले. I like it a lot. मला ते खूप आवडले. Try this once. हे एकदा करून पहा. मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Give me your opinion. तुमचे मत सांगा. I agree with your point. तुमच्या मुद्द्याशी मी सहमत आहे. Let's change the plan. योजना बदलूया. The plan is cancelled. योजना रद्द झाली आहे. We will reschedule it. आपण ते पुन्हा ठरवू. Please adjust a little. कृपया थोडे ऍडजस्ट करा.
Thank you for understanding. समजून घेतल्याबद्दल धन्यवाद. I understand your situation. तुमची परिस्थिती मला समजते. Don't take it seriously. याला गंभीरपणे घेऊ नका. Take it positively. ते सकारात्मक घ्या. I feel confident now. मला आता आत्मविश्वास वाटतोय. Confidence is important. आत्मविश्वास महत्वाचा आहे. Keep practicing daily. रोज सराव करत राहा. Slowly but surely. हळूहळू पण नक्की. Results will come. परिणाम नक्की येतील. Be consistent. सातत्य ठेवा. Don't compare yourself. स्वतःची तुलना करू नका. Everyone learns differently. प्रत्येक जण वेगळ्या पद्धतीने शिकतो. Mistakes are part of learning. चुका शिकण्याचा भाग आहे. Enjoy the process. प्रक्रियेचा आनंद घ्या. You are improving. तुम्ही सुधारत आहात. Keep moving forward. पुढे जात राहा. Stay motivated. प्रेरित राहा. You will succeed. तुम्ही यशस्वी व्हाल. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.